बारामतीकरांचा उमेदवार ठरला सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार म्हणून बॅनर. बारामती, पुणे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या लोकसभा एंट्रीची नोंद झालेली आहे. त्यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची दाट शक्यता आहे. त्यातच आता सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार म्हणून बॅनर लागलेले आहेत. बारामतीमधील आमराई परिसरात हे बॅनर्स लागलेले आहेत. आमराईतील सचिन काकडे या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार बॅनर लावलेले आहेत. मागील काही दिवसांपासून सुनेत्रा पवार या वेगवेगळ्या परिसरात दौरे करत आहेत. सोबतच विकास कामाचं देखील उद्घाटन करताना दिसत आहेत. यावेळी बोलताना सुनेत्रा पवार वेगवेगळ्या विषयांवर भाष्य देखील करत आहेत. बारामती अजित पवारांच्या माध्यमातून अनेक विकास कामे होत आहेत. या विकासाच्या रथात नागरिकांची साथ आहे. यापुढे आपण आम्हाला साथ द्याल आणि आम्ही विकासाची प्रक्रिया निरंतर चालवत राहू, असं आवाहन सुनेत्रा पवारांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.